नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे Mahapareshan या ठिकाणी निघालेल्या आपल्या ITI pass प्रशिक्षणार्थ्याकडून अर्ज मागविण्यात येत. मित्रांनो, याचं जर नोकरीचं ठिकाण जर या ठिकाणी बघितलं मित्रांनो, तर ते नांदेड या ठिकाणी राहणार आहे. नांदेडमध्ये 132 kV उपकेंद्र जंगमवाडी परिसर नांदेड या ठिकाणी राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घेऊया या ठिकाणी निघालेल्या जाहिरातीची संपूर्ण डिटेल्स विषयी. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती येणार आहे. आणि याच व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी अप्लाय अर्ज कशा पद्धतीने तुम्ही करू शकता याची सुद्धा माहिती मी याच व्हिडिओच्या शेवटपर्यंत या ठिकाणी देणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
मित्रांनो, महापारेषणतर्फे दिनांक 16 डिसेंबर 2024 या ठिकाणी नांदेड या विभागामध्ये अप्रेंटिसशिप या पदावर जागे भरण्यासाठी या ठिकाणी एक नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर बघितलं तर बघा, Mahapareshan कार्यकारी अभियंता याच्यामध्ये 132 kV उपकेंद्र जंगमवाडी परिसर नांदेड या नांदेड या ठिकाणाकरिता या ठिकाणी राहणार आहे. आणि ही जी काय भरती आहे मित्रांनो, ती शिकाऊ उमेदवारी 1961 नुसार ही जाहिरात येणार आहे. म्हणजेच काय, या ठिकाणी अप्रेंटिसशिप या पदाकरता जागे भरले जाणार आहेत. यामध्ये जर बघितलं तर इसवी सन 2025 आणि 26 करता इलेक्ट्रिशियन फक्त या ठिकाणी एकच ट्रेड आहे मित्रांनो, वायरमॅन वगैरे या ठिकाणी सध्या तरी देण्यात आलेलं नाही. तर या इलेक्ट्रिशियन या पदाकरिता एक वर्ष कालावधीकरता या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदावर अर्ज मागविण्यात येत आहेत मित्रांनो. तर यामध्ये जर दुसरा पॉईंट जर या ठिकाणी आपण बघितला तर बघा, शिकाऊ उमेदवारी भरती प्रक्रियेसाठी जे शासनाचं ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो, apprenticeshipindia.org, तर या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी स्वतः रजिस्टर असणं म्हणजेच तुमची नोंदणी करणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमची नोंदणी या ठिकाणी होणार आहे त्यावेळेस तुमची जी प्रोफाईल आहे ती 100% कंप्लीट असणं गरजेचं आहे. यामध्ये तुमची जी काय आधारची eKYC आहे मित्रांनो, ते आधार eKYC सुद्धा या ठिकाणी कंप्लीट असणं गरजेचं आहे. जो काय तुमचा डाटा यामध्ये आधार कार्ड आहे तुमचा, त्या आधार कार्डनुसार आणि तुमच्या 10th मार्कशीटनुसार या ठिकाणी बरोबर असणं गरजेचं आहे. ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सेल्फमध्ये apprenticeshipindia.org या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, म्हणजे तुमची प्रोफाईल त्या ठिकाणी बनणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहेत. त्याच्यानंतर जे तुमचा ऑनलाईन अर्ज आहे मित्रांनो, ते बघा दिनांक 25/12/2024 संध्याकाळी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची जर या ठिकाणी लास्ट डेट बघितली आपण तर 25/12/2024 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरले जाणार आहेत. तर त्याच्यानंतर जर या डेटच्या जर नंतर आलं तर या डेटच्या नंतर त्याचा विचार या ठिकाणी केले जाणार नाही, या ठिकाणी स्पष्ट असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, वीज तंत्री जो का ट्रेड आहे यांच्यासाठीच या ठिकाणी राहणार आहे. आणि कालावधी जर अप्रेंटिसशिपचा बघितलं तर या ठिकाणी मित्रांनो 1 वर्ष कालावधी या ठिकाणी राहणार आहे. जे काही ऑनलाईन या ठिकाणी अर्ज भरण्यात येणार आहेत मित्रांनो, ते बघा यांची जी काय डिटेल्स आहे तुम्हाला कोणत्या जर या ठिकाणी फॉर्म जर भरायचा असेल तर मित्रांनो या इस्टॅब्लिशमेंट जो काय क्रमांक आहे मित्रांनो त्या इस्टॅब्लिशमेंट क्रमांकावरच तुम्हाला या ठिकाणी हा ऑनलाईन पोर्टलवर जाऊन ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. यामध्ये ट्रेड इलेक्ट्रिशियन आणि एकूण जागेचा जर विचार केला तर या ठिकाणी 28 जागे भरण्यासाठी या ठिकाणी उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. यामध्ये टोटल शैक्षणिक पात्रता जर या ठिकाणी आपण बघितलं मित्रांनो तर बघा तुमचं कमीत कमी 10वी पास असणं गरजेचं आहे किंवा त्या संबंधित तुमच्याकडे परीक्षा पास असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत तुमचं NCVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडून वीज तंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन ट्रेड पास आउट असणं तुम्ही गरजेचं आहे. बघा या ठिकाणी विद्यावेतन म्हणजे तुम्हाला स्टायपंडचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर तो जे काय स्टायपंड आहे ते 1961 अधिनियमनुसार जे काय गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत त्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये अंदाजे जर या ठिकाणी सांगितलं मित्रांनो तर तुम्हाला 7,500 पर्यंत या ठिकाणी मानधन मिळू शकतं. त्यानंतर या ठिकाणी जे काय तुम्हाला पदसंख्या या ठिकाणी दाखवलेली आहेत मित्रांनो ते कमी किंवा जास्त किंवा भरती प्रक्रियेचा संपूर्ण अंतिम निर्णय यांच्याकडे राहील, आत्ताच क्लिअर केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, हे बघा शिकाऊ उमेदवारी म्हणजे तुमचं जे काय अप्रेंटिसशिप प्रोफाईल आहे, तुमची जे काय भरती प्रक्रिया होणार आहे तर जे काय आरक्षण आहे मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार त्या ठिकाणी आरक्षण लागू राहणार आहे. मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या PDFचं तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करून घ्यायचं आहे. आता हा PDF माझ्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तो टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मित्रांनो ते माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही डायरेक्टली टेलिग्राम चॅनलला जाऊन हा तुम्ही PDF जो आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या अगोदर जो काय तुमचा आधार कार्ड आहे, त्याच्यानंतर तुमची 10वीची मार्कशीट आहे, त्याच्यानंतर तुमचा जो काही ITIचे मार्कशीट आहे त्या सर्वांवर नाव असो तुमचा, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे, या सगळ्या गोष्टी तुमचे ॲक्युरेट असणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता मित्रांनो त्यावेळेस तुमचे जेवढे काही डॉक्युमेंट आहेत मित्रांनो ते डॉक्युमेंट ॲक्युरेट क्लिअर याच्यामध्ये अपलोड असणं गरजेचं आहे. जेवढी काही माहिती आहे मित्रांनो ते ॲक्युरेट या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर माहिती जर या ठिकाणी मॅच होत नसेल तर तुमचा फॉर्म जे काय तुमचं या ठिकाणी रद्द करण्यात येईल. भरती प्रक्रियेचे जे काही नियम आहेत मित्रांनो ते तुम्हाला या ठिकाणी एकदा क्लिअरली वाचून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तर बघा जे प्रॉपरचे विद्यार्थी आहेत मित्रांनो म्हणजे सदर प्रक्रियेमध्ये विभागाच्या कार्यक्षेत्रातील म्हणजे जवळपासच्या एरियातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर या शिकाऊ उमेदवारी भरती प्रक्रियेदरम्यान शिकाऊ उमेदवारी राजकीय तथा अधिकाऱ्यांकडून कुठलाही संबंधित या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी दबाव आणू शकणार नाही किंवा माझी जॉईनिंग करा असं त्या ठिकाणी कोणीही सांगणार नाही. या ठिकाणी अगोदरच मुद्दा या ठिकाणी क्लिअर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस तुम्ही पोर्टलवर अर्ज करता त्यावेळेस तुमच्या पोर्टलवर फोटो, मूळ प्रमाणपत्राच्या जे काय तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता मित्रांनो ते क्लिअर आणि स्पष्ट असणं गरजेचं आहे. जर स्पष्ट नसेल तर त्या अर्जाचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडं वयाचा जर विचार केला 18 ते 30 वर्षामध्ये या ठिकाणी वय असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत मागासवर्गीयांसाठी 5 वर्षामध्ये वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. त्यासोबतच सोबत मित्रांनो याची जे काय डिटेल्स आहे तुम्हाला या ठिकाणी एकदा क्लिअरली समजून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जे सांगणार आहे ते यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर कशा पद्धतीने भरू शकता याच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया.
या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे तुम्ही जो ब्राउझर वापरता त्या ब्राउझरवर तुम्हाला गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि या गुगलवर तुम्हाला टाईप सर्च करून घ्यायचं आहे मित्रांनो, apprenticeshipindia.org. आता ही याची डायरेक्ट लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. आता जसंही तुम्ही या ठिकाणी apprenticeshipindia.org select करता त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावर पहिली वेबसाईट दिसते मित्रांनो. या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक सुरुवातीला एक पॉपअप विंडो येईल, त्याला ओके करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही दोन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर सुरुवातीला जर बघितलं आपण या ठिकाणी तुम्ही जर या ठिकाणी जर बघता आपण तर लॉग इन किंवा रजिस्टर, तर या लॉग इनला किंवा रजिस्टरला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कॅन्डिडेटला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. हा जो पेज या ठिकाणी ओपन होणार आहे ते कॅन्डिडेट लॉग इन किंवा रजिस्टरचा या ठिकाणी ओपन होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन ॲज अ कॅन्डिडेटला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची जी काही ईमेल आयडी आहे मित्रांनो, ते ईमेल आयडी या ठिकाणी सिलेक्ट करून त्याच्यानंतर तुमचा जो काही कॅप्चा या ठिकाणी दाखवलेला आहे मित्रांनो, तो कॅप्चा या ठिकाणी व्हेरीफाय करून सबमिट बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनला जसंही क्लिक करता मित्रांनो तुमची जी काही प्रोफाईल आहे ते प्रोफाईल या ठिकाणी ओपन होणार आहे. आता यामध्ये जर दुसरी पद्धत जर या ठिकाणी आपण बघितलं मित्रांनो तर बघा या अप्रेंटिसशिप अपॉर्च्युनिटी ज्यामध्ये दिसणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता काही अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर या ठिकाणी येणार आहे. तर यामध्ये थोडंसं स्क्रोल डाऊन करून तुम्हाला या ठिकाणी लोकेशनला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही या ठिकाणी लोकेशनला क्लिक करता तर यामध्ये तुम्हाला नांदेड असं सर्च करून घ्यायचं आहे. आता या जसंही तुम्ही या ठिकाणी नांदेड सिलेक्ट करता मित्रांनो काय अशा प्रकारचं या ठिकाणी सर्चिंग रिझल्ट तुमच्या समोर येणार आहे. तर यामध्ये जर बघितलं आपण या ठिकाणी जेवढे काही नांदेडमध्ये वेकेन्सीज आहेत मित्रांनो ते सगळे वेकेन्सीज तुमच्या समोर या ठिकाणी शो होणार आहे. आता आपण ज्या आस्थापनेवर या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाकरिता अर्ज करणार आहोत मित्रांनो तर त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ही कधी पोस्ट केलेली या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जस्ट या ठिकाणी अप्लाय बटनवर क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही या ठिकाणी व्ह्यू बटनवर सुद्धा क्लिक करून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता मित्रांनो अशा पद्धतीने आल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला लॉग इन या ठिकाणी करावं लागेल मित्रांनो. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला अप्लाय होणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी स्टार्टिंग लॉग इन करून आलं तर तुम्हाला जस्ट या ठिकाणी अप्लाय बटनवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण व्ह्यू बटनवर क्लिक करणार आहोत. जसं तो आपण या ठिकाणी व्ह्यू बटनला क्लिक केलं मित्रांनो काय अशा प्रकारचा इंटरफेस आणि त्याची संपूर्ण माहिती याच्या समोर येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला खात्री करून घ्यायचं मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंटला या ठिकाणी अप्लाय करणार आहोत आणि जाहिरातीमध्ये आलेला जो काही कोड आहे म्हणजे इस्टॅब्लिशमेंट कोड तो एकच आहे का या ठिकाणी तुम्हाला खात्री करून घ्यायचं आहे. याच्या ठिकाणी आल्याच्या नंतर मित्रांनो इथूनही तुम्ही या ठिकाणी जस्ट अप्लाय बटनला या ठिकाणी क्लिक करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी लॉग इन न करता जर या ठिकाणी तुम्ही अप्लाय केलं तर तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट लॉग इन करायला विचारतोय मित्रांनो. जसे तुम्ही लॉग इन बटनवर क्लिक करता परत त्याच इंटरफेसला तुम्हाला या ठिकाणी नेणार आहे. तर मित्रांनो सुरुवातीला या ठिकाणी तुम्ही लॉग इन बटनला क्लिक करून घ्यायचं. लॉग इन बटन करून तुम्ही या ठिकाणी अप्रेंटिसशिप ऑपॉर्च्युनिटीजला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी नांदेड सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला ही वेकेन्सीज येणार आहे. वेकेन्सी झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली अप्लाय करायचंय. अप्लाय करून तुम्हाला त्या PDF ची प्रिंटआउट या ठिकाणी घ्यायची आहे. मित्रांनो फॉर्म भरत असताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर मला नक्की कमेंटद्वारे कळू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.